दिंडोरी तालुक्यातील कादवा सहकारी साखर कारखाना राजाराम नगर येथे आज पत्रकार दिनाचे औचित्य साधून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भाकरे तसेच कादवा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्रीरामजी शेटे यांच्या हस्ते पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. यावेळेस पत्रकारांशी एक छोट्याखानी बैठकी घेण्यात आली. कादवा सहकारी साखर कारखान्याचे काही चुकीचे वाटल्यास ती चूक तुम्ही बातमीतून दाखवली तर त्यात आम्हाला सुधारणा करता येईल. पत्रकार हा चौथा आधारस्तंभ असल्याने तो रात्रंदिवस अन्यायाला वाचा फोडण्याचे काम करत असतो, असे उद्गारही कादवा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्रीरामजी शेटे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितले. तसेच दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी आपल्या मनोगतात पत्रकारांच्या कार्याबद्दल कौतुक केले. यावेळेस दिंडोरी पत्रकार संघाचे व वणी पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कथा यांनी केले. शामराव सोनवणे, दिंडोरी.
आंबेडकर यांचा आज जन्मदिवस. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज मराठी पत्रकार दिन, त्यांचा जन्मदिवस आणि मराठीमध्ये दर्पण हे पहिलं वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं 6 जानेवारीला. ही आठवण म्हणून शासनामार्फत मराठी पत्रकार दिन हा आज साजरा केला जातोय. आणि म्हणून सर्व पत्रकार बंधूंना मी या पत्रकार दिनाच्या खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्रामध्ये म्हणजे बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल बोलायचं तर त्यांचा जन्म 6 जानेवारी 1812ला झाला आणि वयाच्या 20व्या वर्षी त्यांनी दर्पण हे मराठीतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलं. तो काळ अतिशय खडतर होता, म्हणजे 200 वर्षापूर्वीची गोष्ट. तर त्यांना अभ्यास होता, त्यांना शिक्षणाधिकारी म्हणून त्या काळामध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि फार आयुष्य त्यांना लाभलं नाही. वयाच्या 44व्या वर्षी त्यांचं निधन झालं. आणि खऱ्या अर्थानं समाजातले ज्या ज्या गोष्टी इंग्रजांचं राज्य होतं त्या काळामध्ये समाजामध्ये जे अन्याय अत्याचार असेल त्याला खऱ्या अर्थानं वृत्तपत्रामधून वाचा फोडण्याचं काम त्यांनी सुरू केलं. आणि त्याच पावलावरती पाऊल ठेवून आपण सगळे पत्रकार, मग चांगल्या गोष्टी असतील, वाईट गोष्टी असतील किंवा खऱ्या अर्थानं दिशादर्शक म्हणून किंवा वृत्तपत्राला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणूनही बघितलं जातं. आणि खऱ्या अर्थानं लोकशाही सुदृढ करणं असेल किंवा समाजाच्या विकासाला हातभार लावणं असेल किंवा चुकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कशा दूर करता येतील या सगळ्या गोष्टींना आपण सगळे हातभार लावता येतात. आपण तालुक्याच्या बाबतीत जरी विचार केला तर तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना ज्या गोष्टी चुकल्या असतील त्या सांगण्याचं काम करतात किंवा नव्याने काय केलं पाहिजे हे सांगण्याचं काम देखील आपण खूप मोठ्या मनाने आणि खऱ्या अर्थानं तालुक्याच्या ह्या ज्या जडणघडण आहे किंवा सगळ्यांना प्रसिद्धी देण्याचं काम आपल्या माध्यमातून होत राहिली. आणि मी बाकीच्यांचं नाही बोलणार, परंतु माझ्या बाबतीमध्ये की मी जसं पंचायत समितीला 2007 पासून आलो, आपण सगळी मंडळी एकमेकाशी जुळलेली होती. आपण कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता माझ्या प्रत्येक गोष्टीला साथ देत गेले. साहेबांच्या तर आहेच किंवा जेव्हा साहेबांच्या आहे, परंतु माझ्या गोष्टीला साथ देत गेले आणि त्यामुळे पंचायत समितीपासून किंवा सरपंच पदापासून सुरू झालेला प्रवास आज खासदारकीपर्यंत नेऊन ठेवण्यामध्ये आपला देखील फार मोठा वाटा आहे, हे या ठिकाणी मी विशेष करून नमूद करतो. त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवादही देतो. आणि आज परत परत फार न बोलता पत्रकार दिनाच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साहेबांची जयंती 6 जानेवारीला पत्रकार दिन या ठिकाणी साजरा केला जातो. एक चांगल्या कार्याची सुरुवात सर्वसामान्य जनता, त्यांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे, युवकांचे, महिलांचे कुठंतरी लिखाणाच्या माध्यमातून जनतेच्या पुढं आणून जी काही राज्यकर्ती मंडळी आहे, सामाजिक कार्यकर्ते असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, त्यांचे चालक असतील, त्यांना झणझणीत अंजन घालायचं काम या ठिकाणी वृत्तपत्र करत आलेले आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून त्याकडे पाहिलं जातं. अलीकडे अनेक अशा समस्या जनतेला आणि तुम्हा आम्हा सगळ्यांनाच भेडसावत आहेत. पण थोडंसं जर बारकाईनं पाहिलं तर अलीकडे शेती हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि तो उद्ध्वस्त होतो की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. या ठिकाणी बारकाईनं बघा तुम्ही की ग्राहकांना या ठिकाणी सवलती देण्याच्या नावाखाली शेतमालाचं मार्केट वाढू दिलं जात नाही.
त्याचे दुष्परिणाम भविष्यामध्ये कदाचित आपल्याला भोगावे लागतील. असंच जर होत राहिलं तर ग्राहकांच्याच हिताची जोपासना जर करत राहिलं तर एक दिवस असा उगवेल का शेतीचं उत्पादन घटेल आणि शेतीचं जर उत्पादन घटलं तर एवढ्या खंडप्राय देशाला जगाच्या बॉर्डरवरून आयात करून या ठिकाणी शासनाला तर द्यावंच लागेल. त्यावेळी त्याच्या किमती या ठिकाणी गगनाला भिडलेल्या राहतील. आणि राज्यकर्ते कोणी असो त्यांच्याजवळ ही तिजोरी नीती असायला पाहिजे का त्यांनी ग्राहकांच्या हिताची जोपासना केली पाहिजे. ते आपल्या देशाचेच नागरिक आहेत आणि शेतकरी सुद्धा उद्ध्वस्त होणार नाही अशा पद्धतीचं नियोजन प्लॅनिंग त्या ठिकाणी असावं. आणि म्हणून या बाबतीमध्ये कुठंतरी आपल्यासारख्याने लिखाण करणं, कोणाकडे झुका असं मी म्हणणार नाही, पण ही वस्तुस्थिती तुम्हाला मला नाकारता येणार नाही. आज इतकी वाईट अवस्था आहे का शेतीला कुठंच मजूर भेटत नाही. भयानक परिस्थिती शेती व्यवसायाची अलीकडे झालेली आहे आणि शेतीवर एवढा काय जबरदस्त रोजगार सामावलेला आहे की एवढा रोजगार इंडस्ट्रीमध्ये सुद्धा नाही. एवढी ताकद आमच्या शेतीमध्ये या ठिकाणी आहे आणि तो अर्थव्यवस्था जो कणा म्हणून पाहिला जातो तो कसा मजबूत राहील या दृष्टीनं सुद्धा या ठिकाणी प्रयत्न होणं अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी ज्या संस्थेमध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने काम करण्याची मला संधी या ठिकाणी मिळाली आहे. मी बघतोय आज खासदार साहेब इथे उपस्थित होते की 19 साली SMP सरकारने जाहीर केली, साखरेची किंमत 31 रुपये जाहीर केली 19 साली. आज 24 साल आहे, 25 उजळले. त्या टायमाला FRP या ठिकाणी 2200-2300 रुपये होती ऊसाची किंमत FRP होती. आज 25 साल उजडले, FRP गेली, FRPची किंमत गेली 3400-3500 वर आणि साखरेची किंमत 3100 रुपये. त्याचा दुष्परिणाम असा झाला का सगळे कारखाने आर्थिक अडचणीत आले. कदाचित शासनाची भावना असेल का ज्यादा किंमत वाढली तर ग्राहकांना त्याची झळ बसेल, ती बसू देऊ नये ही चांगली भावनाही असेल, पण त्याला दुसरी बाजू आहे, 30% साखर फक्त ग्राहकांना लागते. अख्ख्या देशातल्या सगळ्या जनतेला, सगळ्या लोकसंख्येला कार्ड देऊन टाकले, त्यांना किती साखर लागणार आहे? 30%. 70% साखर ही इंडस्ट्रीला जाते.
हे जे काही शीतपेय आहे, वायनारे आहेत, या ठिकाणी मिठाई, औषध आहे, 70% साखर त्याच्याकरता जाते. आणि मग 30%च्या जनतेच्या हिताची जोपासना करायची म्हणून किंमत वाढू देत नाही.